शिरा तसा खूप पारंपरिक पदार्थ आहे, पण आजही तेवढाच तो एव्हरग्रीन आहे. घरात पूजा असेल तर नैवेद्यासाठी किंवा अगदी वेळेवरती पाहुणे आले आहे तर त्यांच्या पाहुणचारासाठी तो तयार केला जायचा. हा शिरा आपण गूळ घालून केलेला आहे, पण अजिबात वाटत नाही आपण गूळ घालून केलेला शिरा आहे म्हणून. मऊ आणि अगदी लुसलुशीत हा शिरा तयार झालेला आहे. पण इथे आपण तुपाचा वापर अगदी नेटका केलेला आहे. आणि शिरा हा अगदी तुम्ही दोन दिवस जरी ठेवाल ना तरी असाच लुसलुशीत राहतो हा शिरा. छान खमंग काजू आणि बदाम टाकून आपण त्याला गार्निश करून घेऊ. वाह, मस्त दिसते अगदी. आणि चवीला पण हा खूप भन्नाट लागतो. आणि सगळं प्रमाण जे आहे ते एवढं परफेक्ट टाकलेलं आहे या शिऱ्यामध्ये. त्याच्यासाठी रेसिपी जी आहे ते तुम्हाला पूर्णपणे पाहावं लागेल, तेव्हाच कळेल की परफेक्ट शिरा हा कसा बनवायचा. आणि तुम्हाला मी शिऱ्याचं टेक्स्चर दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट हा शिरा झालेला आहे. बघू शकता थोडा गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं हे होतं, पण बघा इतका सॉफ्ट आणि टाळूला हा शिरा अजिबात चिटकत नाही. आणि तुम्ही बघू शकता अगदी कमी तुपामध्ये पण आपला शिरा कसा मस्त शाईन करतो आहे, अगदी टेम्पटिंग दिसतो आहे आणि परफेक्ट आपला हा शिरा तयार झालेला आहे. शिऱ्याचं बघू शकता तुम्ही, शिऱ्याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे, शिऱ्याचा रंग बघा किती परफेक्ट आलेला आहे. आणि आपण ते तळलेले काजू बदाम बघा अगदी परफेक्ट तळल्या गेलेले आहे. सुपर. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सगळ्यात सोपा, पटकन तयार होणारा आणि अगदी मोजक्या साहित्यातला पदार्थ म्हणजे शिरा. शिरा बनवतो आहे आणि शिरा बनवण्यामागचं कारणही तेच की नागपंचमी आहे. आणि तुम्ही जर विदर्भात जाल तर विदर्भामध्ये नागपंचमीला शिराच बनवला जातो, म्हणजे तिथला मेन मेनू आहे नागपंचमीच्या दिवसचा तो म्हणजे शिरा. आणि शिरा जो आहे पूर्वी आता चाळीस वर्षापूर्वी जर तुम्ही जाल ना तर अगदी छोटे पोहे खायचे जे चमचे असतात ना त्या दोन चमचे तुपामध्ये शिरा बनवला जायचा. आणि अर्धा किलो रव्याचा शिरा दोन चमचे तुपामध्ये. तूप नसेल तर डालडा वापरायचे आणि डालडा नसेल तर तेल वापरायचे, पण शिरा मात्र बनवला जायचा. आणि त्याही शिऱ्याची सगळेजण अगदी आतुरतेने वाट बघायची. आपण आज शिरा बनवतो आहे पण अगदी दोन चमचे पण तूप नाही वापरलेलं आहे आणि खूप लथपथ तुपाचा पण वापर केला नाही आहे. अगदी परफेक्ट तुपाचं प्रमाण, गोडाचं प्रमाण आपण परफेक्ट वापरलेलं आहे. आपण आजचा शिरा जो आहे साखर वापरलेली नाही आहे, तरी साखर किती घ्यायची याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. परफेक्ट शिरा कसा बनवायचा म्हणजे जो चिपकू नये किंवा छान दोन दिवस पण असा मऊ आणि लुसलुशीत राहायसाठी, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
आज आपण शिरा बनवणार आहोत आणि शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण इथे घेतलेलं आहे. तर इथे मी म्हणजे कुठलंही मेजरमेंट एक घेऊन घ्यायचं आणि शिरा बनवायला तुम्हाला वेटची गरज नाही आहे, कुठलीही वाटी किंवा तुमच्या घरातलं काही तुम्ही घेऊ शकता, तो परफेक्टच बनतो. तर पण मेजरमेंट जे आहे ते एक फिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो प्रॉपर एक्झॅक्ट होतो. तर इथे मी बारीक रवा घेऊन घेतलेला आहे एक वाटी. आता पूर्वी जो आहे तो एक प्रकारचाच रवा यायचा, आता बऱ्याच व्हेरायटी आल्या रवामध्ये. खूप बारीक असतो, फाईन एकदम झिरो नंबरचा, नंतर थोडा जाडा, मग अजून एक खूप मोठा असतो, तशा वेगवेगळ्या येते. त्यातला मी हा एकदम फाईनवाला जो असतो ना तो रवा घेतला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो आहे तो मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, कारण काय होतं ना की याचा जो शिरा आहे तो खान सॉफ्ट होतो, एकदम लुसलुशीत असा शिरा होतो याचा, कमी तुपामध्ये पण, म्हणून बारीक रवा घेतलेला. नंतर आपण शिरा जो आहे तो गुळाचा करतो आहे, म्हणजे गुळाऐवजी तुम्ही साखर पण घेऊ शकता, पण मी साखरेचं प्रमाण तुम्हाला सांगते. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तुम्हाला जर वेईंगनी पाहिजे असेल तर हा शंभर ग्राम रवा आहे. नंतर हा गूळ जो आहे तो जवळपास एकशे दहा ग्राम वगैरे असेल, म्हणजे कारण तो वेटनी जास्त असतो, एक वाटी जरी असला तरी. साखरेचं मेजरमेंट असं घ्या, फिक्का पाहिजे असेल तर अर्धी वाटी, थोडा गोड पाहिजे असेल तर पाऊण वाटी आणि चांगला गोडसर पाहिजे असेल तर एक वाटी. पण गुळाचं जे प्रमाण जे आहे ना तर एक वाटीच घ्या, ते एक्झॅक्ट आहे, कारण साखर थोडीशी गोडसर असते, साखरेचं केलं की गुळाचा थोडासा गोडवा जो आहे तो खो कमी जाणवतो, म्हणून गूळ एक वाटी घ्या आणि थोडंसं तुम्ही कमी खात असाल तर मग पाऊण वाटी घ्या, चालेल. इथे जे आपण हे तूप घेतलं आहे, गाईचं तूप आहे, कुठलंही घ्या तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, तर ते आपण त्याच वाटीने पाव वाटी तूप घेतलं आहे. आणि चमच्यानी म्हणाल तर अडीच टेबलस्पून ह्या तूप आहे, किंवा छोटा जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनी पाच चमचे वगैरे असेल. नंतर हे काजू आणि बदामाचे मी असे थोडे मोठे मोठे काप करून घेतले, पाच सहा काजू आहे आणि पाच सहा बदाम आहे, त्याला मी असे कापून घेतले. नंतर ही चारोळी आहे, अर्धा चमचा चारोळी आहे टेबलस्पूननी. नंतर एक टेबलस्पून हा जो आहे तो मनुका घेऊन घेतला आणि ह्या चार ते पाच वेलची आहे त्याला मी खलबत्त्यात असं कुटून घेतलेलं, फ्रेश घ्यायचं ते. आता शिरा बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवून दिली, गॅसला ऑन केलेला आहे आणि आपण हे त्याच्यामध्ये तूप घालून घेऊ. आता या तुपाला थोडं गरम होऊ द्यायचं आणि आपण त्या तुपामध्ये हे काजू आणि बदाम टाकून घेऊ. तर हे थोडेसे तुपात परतवून घेतले ना आपण काजू बदाम तर छान खमंग होतात ते, म्हणजे चांगले लागतात शिऱ्यामध्ये आणि त्याला एक सुगंध असतोच त्या तुपामध्ये. जे आपण जेव्हा भाजून घेतो ना तर त्या तुपाला पण एक फ्रॅग्रन्स येतो वेगळा आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण रवा भाजतो ना तर त्याची पण एक छान टेस्ट येते. म्हणून थोडंसं हे तुपामध्ये आपण हलकंसं भाजून घ्यायचं, खूप आपल्याला त्याला सोनेरी तपकिरी वगैरे करायचं नाही आहे, थोडंसं त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण या तुपामध्ये याला होऊ देऊ.
त्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही आहे ना, आपण तुपाला थोडंसं गरम होऊ देऊ चांगलं, म्हणजे आपला रवा जो आहे त्याच्यात मस्त फुलला पाहिजे. थोडंसं मी टेस्ट करते, बघू शकता पटकन रवा वरती येतोय, म्हणजे आपलं तूप चांगलं गरम आहे. तर आपण आता हा रवा याच्यामध्ये टाकून देऊ. त्याच्यामुळे काय होते ना, रवा छान असा आपला फुलतो, असा दाणेदार होतो छान मस्त. आणि या रव्याला जे आहे ते छान मंद आचेवरती आपल्याला मस्त एक सुगंध सुटेपर्यंत किंवा हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेऊ. गॅसची फ्लेम जी आहे इथे वाढवायची नाही, कारण आपली कढई पण गरम आहे, आपण गरमच तुपात टाकलं होतं आणि ही क्वांटिटी पण कमी आहे, त्याच्यामुळे मी हे मंद आचेवरतीच भाजून घेते. म्हणजे तुमचा रवा जेवढा खमंग भाजला जातो ना, तर त्याच्यावरतीच तुमचा शिरा डिपेंड असतो. म्हणजे तुमचं तूप जरी कमी असेल तरी तुमचा रवा जर छान भाजला गेला तर तो शिरा जे आहे ते तुमचा खमंग होतो. आणि ते चालेल, तुम्हाला जर तूप जरा जास्त आवडत असेल तर तुम्ही तूप जे आहे ते अजून याच्यामध्ये घालून घेऊ शकता आणि थोडं कमी तुपाचा पाहिजे असेल तर कमी पण करू शकता. पण हे जे प्रमाण आहे एका वाटीला पाव वाटी, ते अगदी एक्झॅक्ट आहे. आणि दुसऱ्या शेगडीवरती मी तुम्ही बघू शकता तिथे पाणी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. तर ते जे पाणी आहे ते आपल्याला याच्यात घालायचं आहे शिऱ्यामध्ये. तर ते मोजून मी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीनी आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीनी तीन वाट्या मी तिथे पाणी ठेवून घेतलेलं आणि त्या पाण्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर म्हणजे इथे आपला रवा पण भाजणं होते, रवा भाजायला घेतलं की ते काम करून घ्यायचं. आता त्या पाण्यामध्ये आपण हा गूळ घालून घेऊ. म्हणजे आपल्याला इथे फक्त गुळाला या वितळून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाक वगैरे याचं येऊ नाही द्यायचं आहे. तर मध्ये मध्ये थोडंसं फिरवत राहायचं, नाहीतर ते बुडाला चिपकू शकते. एखादा चम्मच घालून त्याला फिरवत राहायचं. जो तुम्ही गूळ आहे ना, तो गूळ पण आजकाल वेगवेगळ्या रंगामध्ये गूळ येते, तर जो पिवळ्या रंगाचा गूळ आहे ना तो वापरा. म्हणजे तुम्ही शिरा जो आहे तो गुळाचा जरी केला ना तरी जाणवणार नाही तो गुळाचा शिरा आहे म्हणून. त्याचा रंग जो आहे तो साखरेच्या शिऱ्यासारखाच येईल आणि सुगंध सुटलेला आहे याचा. तरी पण अजून मी एखादा मिनिट याला भाजून घेते परत. आणि इथे आपला रवा जो आहे ते मस्त खमंग भाजून झालेला आहे, खूप छान सुगंध येतोय. जवळपास मी दहा ते बारा मिनिट याला भाजून घेतलेला. तर ह्या गरम गरम याच्यामध्ये आपण हे गरम गरमच पाणी टाकून घ्यायचं, पण हळूहळू घालायचं, कारण आपला रवा जो आहे तो खूप छान भाजलेला आहे, त्याच्यामुळे पाणी जे आहे त्याच्यामध्ये हळूहळू घालायचं. मी चाळून घेते आहे, म्हणजे इन केस गुळामध्ये कधी काही राहते कचरा वगैरे तर तो निघून जाईल. तुम्ही असं आधीच वेगळं चाळून पण घेऊ शकता, मी डायरेक्टली त्याच्यात करत आहे. पण टाकताना मात्र हळूहळू क-, टाकायचं, नाहीतर एका वेळेस तुम्ही फटकन टाकलं ना आणि दोन्ही गरम तर त्याची वाफ जी आहे ती तुमच्या हातावरती येऊ शकते. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ. याचे अजिबात गडे पकडत नाही, कारण आपलं पाणी पण गरम आहे गुळाचं आणि आपला रवा पण गरम आहे, तर दोन्ही आपण गरम याच्यामध्ये मिक्स करतो ना, त्याच्यामुळे याचे गडे अजिबात पकडणार नाही.
आता थोडंसं आपण कंटिन्यू याला हलवत राहू. आणि तुम्ही बघू शकता सगळं पाणी इतकं छान ॲब्सॉर्ब करून घेतलं आहे आपल्या रव्याने. रवा सो आता आपला हा सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे त्या पाण्यामध्ये आणि छान तो शिजल्या पण गेला आहे त्या पाण्यात. आता ही आपण त्याच्यात वेलची घालून घेऊ. गॅसचा पॉवर अगदी स्लिम राहू द्यायचा. वेलची मी त्या सालासहित टाकली, साला आपल्याला काढता येतात नंतर, त्या नोका टाकलेल्यानंतर. नंतर ही चारोळी घालून घेऊ आपण. आणि हे थोडेसे काजू बदाम, थोडे काजू बदाम मी राहू देते थोडं गार्निशिंगसाठी. आणि आपण आता याला परत मिक्स करून घेऊ. तुम्ही जे आहे त्यात चिमूटभर मीठ घालू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. मी नाही टाकणार, मला थोडंसं शिऱ्याचा जो स्वाद आहे ना तो मीठ न घालताच आवडतो. आता हे छान आपण सगळं मिक्स झालेलं आहे. वरती झाकण ठेवून देऊ आणि जस्ट पाच ते सात मिनिट याला एक वाफ येऊ देऊ, म्हणजे छान तो फुलून जाईल त्याच्यामध्ये. आपलं तुम्ही बघू शकता इथे वाफ तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करून देते आणि इमिजिएटली हे काढत नाही, जस्ट एखादा मिनिट थांबते आणि नंतर आपण सर्व करायला घेऊ. बघूया आपण, चेक करूया. छान मस्त सुगंध येतो आहे. आणि तुम्ही याच शिऱ्याचे ना वेगवेगळे फ्लेवर पण करू शकता. आजकाल मँगो फ्लेवर किंवा अननस फ्लेवर बाराही महिने चालतो किंवा केळ्याचा फ्लेवर बाराही महिने चालतो. तर शकता आपला शिरा जे आहे ते अगदी परफेक्ट झालेला आहे. तुम्ही रंग बघा, कोणी म्हणणार नाही की आपण हा शिरा गूळ घालून केला ते. आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे आपला शिरा, तोंडात टाकून विरघळेल असा शिरा बनतो हा, बघू शकता. आणि दोन्ही दिवस हा असाच एवढाच सॉफ्ट शिरा राहतो. चला आता गरमागरम आपण सर्व करायला घेऊ. आणि तुम्ही बघू शकता शिरा आपला अगदी परफेक्ट शिरा झालेला आहे. शिऱ्याचा रंग बघा, परफेक्ट आलेला आहे शिरा. तुम्ही म्हणाल हा गुळाचा शिरा आहे, नाही पण गुळाचा शिरा आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.